नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. 6879 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड 600 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 3000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 78 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कराड हलवा जातीचा कांदा 279 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 19,965 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2400 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा 50 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 4263 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1841चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो येवला आदर्श उन्हाळी कांदा 1500 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1625चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा 2389 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा 6366 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2311चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चांदवड उन्हाळी कांदा 6500 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2255चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा 700 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1780चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 25,079 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 11,426 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2751चा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.